राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बघूया आज आपल्याकडे आलेल्या अकोट बाजार समितीच्या कापसाच्या पावत्या. पहिल्या पावतीमध्ये आपण बघू शकता की सहा हजार नऊशे पन्नासची पावती आपल्याकडे आलेली आहे. दुसरी पावती सात हजार पंचेचाळीस रुपयाची आपल्याला दिसत आहे. तिसरी पावती सात हजार शंभर रुपये. अकोट बाजार समितीच्या चौथ्या पावतीमध्ये सात हजार एकशे पंचेचाळीसचा भाव आपल्याला दिसत आहे. पाचवी पावती सात हजार दोनशे रुपये. सहावी पावती सात हजार दोनशे वीस रुपये. सातव्या पावतीमध्ये सात हजार दोनशे ऐंशीचा भाव आपल्याला दिसत आहे. आठवी पावती सात हजार तीनशेची आपल्याला दिसत आहे. नववी पावती सात हजार तीनशे तीस रुपये. दहावी पावती सात हजार चारशेची आपल्याकडे आलेली आहे. अकोट बाजार समितीच्या अकराव्या पावतीमध्ये सात हजार चारशे पाचचा भाव आपल्याला दिसत आहे. तर बाराव्या पावतीमध्ये सात हजार चारशे पंचेचाळीसचा भाव आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.